MSEB की मनमानी नहीं चलेगी.
मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
की मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
एमएसईबी की मनमानी नहीं चलेगी.
24 तास
मिळालीच पाहिजे.
तरी लाईनवर वीज चमकणे, काहीतरी पिन इन्सुलेटर फेल होणे किंवा तार तुटणे.
मोरे साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार सर.
साहेबांशी घेतलं मला.
हां, मग ह्या गोष्टी होते. त्याच्यामध्ये काय असते, थोडंसं फॉल्ट आयडेंटिफाय व्हायला वेळ जातो, कारण इकडचा बाकीचा जो भाग आहे आपला, आरोग्यनगर असेल, इकडला दत्त मंदिर असेल, बाकी सगळा भाग चालू राहते. ही जी लाईन आहे आपली बायपासनं आलेली लाईन, ही लाईन थोडंसं ट्रेस व्हायला अवघड होते, कारण बरंचसं ह्याच्यातून गेलेली आहे, थोडी शेतातून गेलेली आहे, ते चिखल वगैरे.
मला काय म्हणायचं साहेब, हे तुमच्या समस्या फक्त हे सीझन पुरत्या झाल्या हो.
हा, हा, हा.
काही नसताना, आभाळ नसताना, वादळ नसताना, वारं नसताना लाईट चालले की नाही?
नाही, तसे नाही झालं.
अहो, पूर्ण शहर
ऐका, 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 ऐका.
15 दिवस झाले नळाला पाणी नाही आमच्या.
एक दोन मिनिट ऐका माझं. तुम्ही जे सांगताय ती अगोदरची परिस्थिती होती. आता आपण ती परिस्थिती कायम राहू नये म्हणून प्रत्येक लाईनला स्पेसर बांधून घेतलेले आहेत. म्हणजे तिन्ही लाईनचा जो गॅप आहे तो गॅप मेंटेन करण्यासाठी पूर्ण उमरग्यात तुम्ही चेक करू शकता, लाईनला स्पेसर बांधलेले आहेत. आणि जे डीपी असते, डीपी तिथं फ्यूज टाकतो, ते पूर्ण जळालेल्या कंडिशनमध्ये होते. तिथं पूर्ण बॉक्स बसवून घेतलेत आपण डीटीसी साठी. आणि प्रत्येक एरिया ओपन करण्यासाठी आता एबी स्विच बसवण्याचं काम चालू होणार आहे आपल्या ह्याच्यात. आणि जितके काय हा, चालूच आहे ते.
किती दिवसात?
आता एक एबी स्विच बसवले
अहो, आमचं 22 तारखेला रुग्ण मोर्चा आहे, काढायचं का नाही मी?
नाही, काय आवश्यकता नाही सर. मी स्वतः लाईनवर असतो. तुम्ही त्या दिवशी जी लाईन बंद होती त्या दिवशी पण चेक करू शकता. मी 12-1 वाजेपर्यंत आणि काल सुद्धा 12-1 वाजेपर्यंत लाईनवर धावून पूर्ण लाईन स्टँड करून घेतलेली आहे. आपलं ह्या उपकेंद्रावरून चालू झालं नाही काल रात्री, म्हणून परत वरच्या उपकेंद्रावर तुमची लाईन जोडली आणि ती चालू करून घेतली. आता या कंडिशनला सगळं उमरगा पूर्ण चालू आहे आपला. सकाळी पण चालू होता, रात्री पण चालू केलेला आहे.
दोस्त को आया, शादी में आया, बोला मेरे को कलर पसंद है, तुम डालो.
आणि लाईन कुठली बंद झाली, काय झाली, त्यात मी कंटिन्यू अपडेट राहत असतो. थोडंसं काय होतं बघा, आपल्या उमरग्याची जी ग्राहक संख्या आहे 14 ते 15 हजार ग्राहक संख्या आहे. त्याच्यामध्ये काय होतंय, एका वेळेस प्रत्येकाने जर फोन लावला तर ते बिझी येणार किंवा काहीतरी कॉल लागणार नाही तुमचा, असे थोडेसे समस्या निर्माण होऊ शकते. माझं एवढंच तुम्हाला सगळं म्हणणं आहे सगळ्यांना की तुम्ही कॉल करण्याची आवश्यकता नाही अशी कुठलीच. लाईट गेली, टोटल टोटल एरियाची लाईट गेली तर आम्ही त्यात तत्पर आहोतच, कारण मी स्वतः लाईनवर असतो, आमचे कर्मचारी असतात आणि ते तात्काळ दुरुस्त करण्याचा प्रयत्न आम्ही करतच असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर लाईनवर थांबा, आता तुम्ही जर फोन केला, आमचं काय असतंय, आम्ही प्रत्येकाला कॉन्फरन्सवर घेतलेलं असतं, लाईनवर आम्ही पूर्ण लोक थांबवलेले असतात. तिथून ट्रायल घेतली की लाईन कुठं चमकली, कुठं फेल झाली हे आम्हाला लक्षात येते. त्यामध्ये जर तुमचे कॉल येत असतील आणि ते पिकअप करायचे असतील तर थोडंसं डिस्टर्ब होतंय. आणि ज्यावेळेस तुम्ही मला संपर्क करत असता.